पत्रकार परिषद आहे. याच्या आधी काँग्रेसमध्ये असताना आपण भेटलेलो आहोत, तर शिवसेनेच्या वतीने ही पहिली पत्रकार परिषद आहे. आपण सगळे इकडे आलात त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. पत्रकार परिषद घेण्याचं कारण संगमनेर नगरपालिका निवडणूक आणि या निवडणुकीमध्ये मला वाटतं पहिल्यांदा काँग्रेसची निशाणी प्रचारामध्ये नाही आहे. तर काँग्रेसची निशाणी प्रचारामध्ये नसणं आणि ऑल इंडिया काँग्रेसचे मेंबर असलेले महाराष्ट्राचे काँग्रेसचे अध्यक्षपद भूषवलेले आदरणीय बाळासाहेब थोरातांचा मतदारसंघ आणि या मतदारसंघामध्ये स्वतःच्या शहरामध्ये स्वतःच्या पक्षाची निशाणी न घेणं याच्यासारखी शर्मेची कोणती दुसरी गोष्ट नाही. आणि याच्या पाठीमागचं कारण जी मला माहिती आहे त्याच्याप्रमाणे कदाचित येणाऱ्या 2029ला बाळासाहेब थोरात भाजपमध्ये प्रवेश केलेले आपल्याला बघायला मिळते. कारण सत्यजित तांबे जे आमचे मित्र आहेत, काँग्रेसमध्ये अजूनही आहेत, ते आता अपक्ष उभे राहिले विधान परिषदेमध्ये. त्यांचा अपक्ष पण हे नावाला आहे. तुम्हाला माहिती आहे की भाजपने त्याला सपोर्ट केला होता. मग असं कोणतं प्रेशर आलं की काँग्रेसचा हात, की ज्या हाताने संगमनेरला घडवलं, ज्या हाताने बाळासाहेबांना घडवलं, एवढं मोठं साम्राज्य बाळासाहेबांनी काँग्रेसच्या जीवावर उभं केलं आणि त्याच काँग्रेसची निशाणी न घेता संगमनेरची निवडणूक लढणं म्हणजे याच्या पाठीमागे असलेलं हे मोठं कारण आहे की कोणत्या मोठ्या शक्तीचा दबाव आल्यामुळे काँग्रेसची निशाणी त्यांनी घेतली नाही आणि एका प्रायव्हेट पॅनलमधून ते निवडणूक लढवतायत. ही मला वाटतं पुढच्या भाजप प्रवेशाची नांदी तर नाही का, हा विचार आपण सगळ्यांनी करायला पाहिजे आणि त्यासाठी सत्यजितला पुढे करून, कारण सत्यजितच्या मिसेस नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार राहणं हीच संगमनेरमधली मोठी गोष्ट आहे. कारण एवढं जर सत्यजितवर प्रेम असतं तर सत्यजितसाठी या नगर जिल्ह्याच्या या भागामध्ये मतदारसंघ बघितला असता आणि सत्यजित एव्हाना निवडून आलेला आमदार असता. पण सत्यजित निवडून आलेला आमदार नाही आहे, याचा अर्थ सत्यजितच्या मिसेसला नगराध्यक्ष पदाची भूमिका देणं म्हणजे हे वरून कोणीतरी दबाव आणल्यामुळे झालेलं आहे का, हा प्रश्न आहे. आणि हा प्रश्न मला वाटतं संगमनेरच्या मतदारांनी पण लक्षात घेतला पाहिजे की आता थोरातांचं सगळं निवडणुकीत हारल्यानंतर संपत आलेलं आहे आणि ते संपत आल्यामुळे शेवटी निशाणी पण घेतलेली नाही, पक्षाचं नाव पण नाही आणि निवडणुका लढतायत. त्याच्यामुळे भविष्यात एकतर भाजपमध्ये तरी प्रवेश होऊ शकतो किंवा आमच्या शिवसेनेमध्ये तरी प्रवेशाची नांदी होऊ शकते किंवा विचारणा होऊ शकते असं आम्हाला वाटतं. राहिला प्रश्न की आदरणीय आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब इकडे येऊन गेले, त्यांनी संगमनेरसाठी MIDC साठी उदय सामंतांना त्यांनी सांगितलं. मला वाटतं की तडकाफडकी निर्णय घेणं आणि लोकांच्या मदतीला जाणं हा जो एकनाथ शिंदेंचा स्वभाव आहे तो स्वभाव मला वाटतं थोरात साहेबांना पचलेला दिसत नाही. कारण थोरात साहेबांचा जो स्वभाव आहे की जो काँग्रेसचा स्वभाव आहे की आज मागणी केली की ती मागणी 5 ते 10 वर्षांनी पूर्ण करायची, तोपर्यंत मागणी केलेले अर्धे सोडून गेलेले असतात. त्याच्यामुळे जो शिंदेंचा स्वभाव आहे की निर्णय तडकाफडकी घ्यायचा, त्याचं काम तडकाफडकी सुरू करायचं, हे थोरातांना पचनी पडलेलं दिसत नाही. म्हणून बाळासाहेबांनी मला वाटतं काही सभेंमध्ये सांगितलं की आम्ही स्वतः MIDC साठी अप्लाय केला होता, आम्ही स्वतः MIDC साठी आम्ही अर्ज दिले होते. तर आमचा सवाल आहे, मग तुम्ही अर्ज दिले होते, मग MIDC आली का नाही? तुम्ही 40 वर्ष आमदार आहात, महसूल खातं तुमच्याकडे होतं, महाराष्ट्राचं अध्यक्षपद तुमच्याकडे होतं, मग तुम्ही या संगमनेरमध्ये MIDC आणली का नाही? याचं उत्तर पहिल्यांदा बाळासाहेबांनी दिलं पाहिजे. थोरात साहेब आणि सत्यजित तांबे पत्रक दाखवतायत की आम्ही पत्र दिलं की साकूर पठार येथे MIDC तुम्ही करा, असं पत्र सत्यजित तांबेंनी दिलेलं आहे आणि त्याला थोरातांचा पाठिंबा होता असं म्हणतात. मला असं वाटतं की साकूर पठार इकडची जी जमीन आहे ती कोणाच्या मालकीची आहे याचाच तपास केला पाहिजे. कारण जर साकूर पठारला यांनी MIDC सांगितले तर मग साकूर पठारची जमीन ही यांच्या मालकीची आहे का, की यांच्या चेल्यांच्या मालकीची आहे, की यांच्या नातेवाईकांच्या मालकीची ती जमीन आहे म्हणून यांना MIDC Sakur पठारला करायची आहे? या प्रश्नाचं उत्तर पहिल्यांदा या दोघांनी पण दिलं पाहिजे. नंतर त्यांनी सांगितलं की पाण्याची कमतरता होती म्हणून MIDC आणली नाही. हे पोरकट विधान आहे. MIDCला जर तुम्हाला MIDC घेऊन यायची आहे तर आज एवढ्या वर्षाचा तुमचा इतिहास आहे, MIDC तुम्ही आणली पाहिजे होती, ती तुम्ही आणली नाही. संगमनेरचं भलं करायचं असं म्हटलं जातं, पण संगमनेरच्या व्यापाऱ्यांचं तर पूर्णपणे बाळासाहेब थोरातांनी तर नुकसान केलं की संगमनेरची कॅपॅसिटी डी मार्ट सारखं सुपर मार्केट घेण्याची नाही आहे, कारण तेवढी लोकसंख्या, तेवढं पब्लिक संगमनेरमध्ये अवेलेबल नाही आहे. छोटे छोटे व्यापारी धंदा करतात, त्याच्यावर संपूर्ण संगमनेर अवलंबून आहे. मग छोट्या व्यापाऱ्यांना ठार मारण्यासाठी बाळासाहेब थोरातांनी डी मार्ट आणलंय का संगमनेरमध्ये?
आहे ना.
हा आम्हाला त्यांना प्रश्न आहे, कारण डीमार्ट आणणं ही काही संगमनेरची प्रगती नाही, तर हे संगमनेरच्या व्यापाऱ्यांची मर्डर करण्यासारखा प्रकार आहे. जे व्यापारी किराणा मालाची दुकानं चालवतात, संगमनेर सारख्या छोट्या छोट्या लोकसंख्येच्या शहरात बिचारे आपला धंदा करतात, आज त्यांची परिस्थिती काय आहे मला वाटतं याचा तपास या लोकांनी घेतला पाहिजे. इकडे प्रश्न विचारला जातो, सोशल मीडियावर आम्ही बघितलं, प्रश्न विचारला जातो की 40 वर्ष काय केलं? हा प्रश्न मला वाटतं पुष्कळ जण विचारतायत आणि आमचाही थोरातांना प्रश्न आहे की 40 वर्ष काय केलं? तर थोरात साहेबांचं भाषण मी ऐकलं, थोरात साहेब म्हणाले की 40 वर्ष संगमनेरची ही जी प्रगती झाली ही प्रगती आम्ही केली. माझा थोरात साहेबांना सवाल आहे की ही संगमनेरची प्रगती आहे की ही बाळासाहेब थोरात आणि प्रायव्हेट लिमिटेडची प्रगती आहे? याचं उत्तर बाळासाहेब थोरातांनी दिलं पाहिजे. कारण प्रगती काय आहे? प्रगती बघाल तर राजहंस दुधाची डेअरी ही त्यांचीच आहे. सगळे कॉलेजेस हे जवळजवळ त्यांच्याच मालकीचे आहेत. साखर कारखाने मालकी त्यांचीच, नाव सहकार. मग प्रगती कोणाची झाली? प्रगती बाळासाहेब थोरात प्रायव्हेट लिमिटेडची झाली की संगमनेरकरांची प्रगती झाली? याचं उत्तर थोरात साहेबांनी दिलं पाहिजे. कारण 40 वर्ष तुम्ही आमदार होतात, 40 वर्ष तुम्ही आमदार असताना ज्या शैक्षणिक संस्था उभारण्यात आल्या, ज्या सहकारी संस्था उभारण्यात आल्या, त्याच्यावर तुमचंच वर्चस्व आहे. तुमच्या बरोबरचे कार्यकर्ते, आमच्या काँग्रेसमधले 40 वर्ष थोरात साहेबांबरोबर असलेले कार्यकर्ते, माझा थोरात साहेबांना सवाल आहे की या ज्या कार्यकर्त्यांनी तुम्हाला 40 वर्ष आमदार केलं, तुमच्या बरोबर काँग्रेसचे कार्यकर्ते आणि संगमनेर तालुक्यातले लोक उभे राहिले, मला एक तरी कार्यकर्ता तुम्ही दाखवा. आणि माझा पत्रकारांना पण सवाल आहे की जे थोरातांबरोबर जे फिरत होते त्याच्यातला एक तरी माणूस नेता झालेला या संगमनेरमध्ये असेल तर मला नाव द्या, मी 10 लाख रुपये बक्षीस देतो.
त्यांच्याबरोबर फिरणारा एकही माणूस घरातला सोडून ना नेता झाला ना राज्यातल्या मोठ्या पदावर बसला. मग प्रगती कोणाची झाली? मग प्रगती झाली डॉक्टर तांबेंची, प्रगती झाली आमच्या तांबे मातेची की ज्या नगराध्यक्ष होत्या, प्रगती झाली सत्यजित तांबेंची की जे अपक्ष शेवटी कसे उमेदवार राहिले. त्याच्यामुळे प्रगती जर झाली असेल तर ती बाळासाहेब थोरात प्रायव्हेट लिमिटेड आणि सत्यजित तांबे प्रायव्हेट लिमिटेड यांचीच. संगमनेरकरांची काँग्रेसच्या जे कार्यकर्ते नेते त्यांच्याबरोबर आहेत त्यांची प्रगती आजपर्यंत झालेली नाही आणि याच्या पुढेही होणार नाही. म्हणून आमचं आव्हान आहे काँग्रेसमधले जे लोक त्यांच्याबरोबर फिरतायत की अजूनही संधी आहे, यांच्याबरोबर राहून काय होणार नाही, प्रगती यांचीच होणार आहे. तर शिवसेनेसारखा एक मोठा पक्ष, आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांसारखा एक नेता जो या शिवसेनेचं नेतृत्व करतोय की जो सामान्य माणसाला पुढे नेणारा आहे, सामान्य माणसाच्या मदतीसाठी धावणार आहे, त्या नेत्याच्या शिवसेनेमध्ये संगमनेरकरांनी विश्वास ठेवला पाहिजे. इतकी वर्ष तुम्ही यांना साथ दिली, पण संगमनेर मला वाटतच नाही की बदललंय, कारण माझं गाव आहे सावरगाव तळ, इथूनच जातो संगमनेरवरून, पण संगमनेरचे रस्ते पण तेच आहेत, संगमनेरच्या गल्ल्या पण त्याच आहेत, त्याच्यामुळे बदललेलं काही वाटत नाही. तर संगमनेरची जर प्रगती करायची असेल तर सगळ्यांनी शिवसेनेवर विश्वास ठेवला पाहिजे की जे लोक स्वतःच्या 40 वर्षाच्या पक्षाची निशाणी वापरायला घाबरतायत, त्या निशाणीशी गद्दारी करतायत, स्वतःच्या पक्षाबरोबर गद्दारी करतायत, ते लोक संगमनेरकरांचं भलं करू शकत नाही. आज एक सामान्य घरातला माणूस अमोल खताळांसारखा शिवसेनेने आज संगमनेरला आमदार दिलेला आहे.
सामान्य माणूस पुढे येतोय, ज्याला सामान्याची दुःख कळतात, कारण यांच्या पिढीला आता सामान्यांची दुःख कळत नाहीत, कारण हे रस्त्यावर उतरत नाहीत. सत्यजित तांबेंची एक मुलाखत सोशल मीडियावर बघितली, पॉडकास्ट, त्याच्यात सत्यजित स्वतः बोलत होते की बाळासाहेब थोरात मंत्री झाले, अध्यक्ष झाले, त्याच्यामुळे संगमनेरशी संपर्क कमी झाला. मी युथ काँग्रेसचा अध्यक्ष झालो म्हणून संगमनेरशी संपर्क कमी झाला. मला वाटतं संगमनेरशी संपर्क करायला तुम्हाला पदाची गरज नाही. तुमचं जर खरं प्रेम संगमनेरवासियांवर असतं तर तुमचा संपर्क कमी झाला नसता. त्याच्यामुळे शिवसेना एक चांगला पर्याय आज संगमनेरकरांसाठी आहे. बाळासाहेबांचं मला वाटतं येणाऱ्या 4 वर्षातलं भवितव्य हे भाजप किंवा आमच्या पक्षात येण्याचं चाललंय. काँग्रेसमध्ये ते निवडूनच येऊ शकत नाहीत, त्यांचा स्वतःचा विश्वास काँग्रेसबद्दलचा उडालेला आहे. त्याच्यामुळे अशा माणसाच्या मागे राहणं हे संगमनेरकरांचं दुर्दैव आहे, जर ते राहिले तर. कारण शेवटी येणाऱ्या 4 वर्षामध्ये नगर विकास खातं जे आहे की ज्याच्यामध्ये छोट्या छोट्या शहरांचा विकास करण्याची जबाबदारी आहे, ते खातं आमचे सर्वोच्च नेते आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांकडे नगर विकास खातं आहे. या नगर विकास खात्याच्या माध्यमातून संगमनेरचा विकास करण्यासाठी ज्या ज्या संगमनेरकरांच्या मागण्या आहेत त्या आदरणीय अमोल खताळांच्या माध्यमातून, आमच्या शिवसेना पक्षाच्या माध्यमातून त्या पूर्ण करण्यासाठी आम्ही नक्कीच पूर्ण प्रयत्न करू की ज्याच्यामुळे संगमनेरचा चेहरा बदललेला असेल. कारण संगमनेरचा चेहरा बदललेला नाही, फक्त बाळासाहेब थोरात आणि तांबे घराण्याची परिस्थिती बदलली. ती जी सुरुवातीला होती त्याच्यापेक्षा मला वाटतं हजारो करोडची भर पडली असेल त्याच्यात. याच्यापेक्षा सामान्य माणसाच्या पगारामध्ये किंवा त्यांच्या संस्थांमध्ये असलेल्या लोकांच्या पगारामध्ये किंवा त्यांच्या बोनसमध्ये मला वाटत नाही भर पडलेली आहे. तर अशा प्रकारे ही परिस्थिती असताना यांच्या बोलण्यावर जाण्यात अर्थ नाही.
थोरात साहेब म्हणत होते की डोंगर देऊ, पर्वत देऊ. अरे, लोकांनी जर मागितलं की आम्हाला डोंगर पाहिजे, तर आमचा एकनाथ शिंदे नेता हा लोकांना तो डोंगर पण मिळवून देईल. अशा धर्तीचा आमचा नेता आहे. फक्त लोकांना जे पाहिजे ते मिळवून देणं, कामातून उत्तर देणं हे आमच्या पक्षाचं ब्रीदवाक्य आहे. हे आमच्या पक्षाचे नेते आहेत. त्याच्यामुळे आमच्या नेत्यावर टीका करताना अगोदर स्वतःकडे बघा की आपण 40 वर्षात काय केलं. आमच्या नेत्याने 2.5 वर्षात जे केलं ते महाराष्ट्राच्या कोणत्याही मुख्यमंत्र्यांनी एवढे निर्णय घेतले नव्हते, एवढे निर्णय इम्प्लिमेंट केले नव्हते, एवढे निर्णय आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी घेतले. त्याच्यामुळे आम्हाला थंड करून खाण्याची सवय नाही, जी सवय काँग्रेसला आहे. आम्ही ताजं, स्वच्छ, झटपट जी मागणी आहे ते बनवतो आणि ते लोकांना देतो. त्याच्यामुळे थोरातांना ते मला वाटतं पटत नाही की लगेच MIDC कशी होईल, बाकीच्या गोष्टी लगेच कशा होतील, हे त्यांना कदाचित कळत नसावं. तो त्यांच्या स्वभावाचा दोष आहे. पण संगमनेरकरांसाठी जे जे पाहिजे ते द्यायला शिवसेना समर्थ आहे, आदरणीय एकनाथ शिंदे साहेब समर्थ आहेत, आमचा पक्ष समर्थ आहे आणि आमचे इकडचे आमदार अमोल खताळजी तेही समर्थ आहेत. ते येणार होते, पण काही आता हे आजचा रविवार आहे, त्याच्यामुळे या सगळ्या प्रचार फेरीमध्ये ते आहेत, तर तेही समर्थ आहेत. तरी येणाऱ्या निवडणुकीत आमचं आव्हान आहे की संगमनेर वासियांनी त्यांच्या भल्यासाठी, त्यांच्या संगमनेरच्या प्रगतीसाठी, त्यांचं संगमनेर एक नगर जिल्ह्यातील नव्हे तर महाराष्ट्रातील उत्कृष्ट शहर होण्यासाठी त्यांनी शिवसेनेला पाठिंबा द्यावा आणि शिवसेनेच्या आमच्या सगळ्या उमेदवारांना आणि नगराध्यक्षांना भरघोस मतांनी निवडून आणा आणि जी प्रायव्हेट लिमिटेड संगमनेर आहे तिला पब्लिक लिमिटेड करा, एवढंच मी बोलतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.